खमंग, कुरकुरीत, खुसखुशीत अशी आंबट, गोड आणि तिखट असा फ्लेवर किंवा चविष्ट सर्व चव एकत्र बनवून केली जाणारी म्हणजे बाकरवडी आहे. तर अगदी काही साधी सोपी टिप्स सांगितलेले आहेत जेणेकरून पहिल्याच प्रयत्नात तुम्ही बाकरवडी परफेक्ट अशी बनवू शकाल. नमस्कार, Test आणि Bestमध्ये तुम्हा सर्वांचं स्वागत आहे. तर बाकरवडी बनवण्यासाठी मी इथं 2 कप मैदा घेतलेला आहे. एकाच वाटीच्या साहाय्याने सर्व प्रमाण घ्यायचे आहे. त्याच्यानंतर ना 4 चमचे बेसन टाकून हे चाळून घेऊया. चाळून झालेलं आहे, त्याच्यामध्ये चवीपुरतं मीठ टाकूया, थोडीशी चिमूटभर हळद टाकते, ओवा घेतलेला 1 चमचा, ओवा हाताने मॅश करून टाकूया. ओवा टाकून झालाय, त्याच्यानंतर ना मोठ्या चमच्याने 2 चमचा एकदम कडकडीत असं तेलाचं मोहन केलेलं आहे ते टाकूया. आधी हलक्या हाताने सर्व पीठ तेलामध्ये मिक्स करून घेऊया. अशा प्रकारे मिक्स करायचं आहे, बघू शकता. त्याच्यानंतर ना ज्या वाटीनं मैदा आणि बेसन वगैरे घेतलं आहे त्याच वाटीने नॉर्मल पाणी टाकून घट्ट असं पीठ मळून घ्यायचं आहे. तर यामधलं एवढं पाणी राहिलं आहे म्हणजे जवळपास 120 ml पाण्याचा वापर झालेला आहे. याच्यावरती झाकण ठेवूया आणि हे साईडला ठेवून टाकूया. तर आता मसाल्याची तयारी करण्यासाठी मी इथं कढई ठेवली आहे. कढईमध्ये 1 वाटी खोबऱ्याचं खीस टाकलेलं आहे, बडीशोप 1 चमचा, ओवा 1 चमचा टाकलेला आहे, धने 2 चमचे मोठ्या चमच्याने टाकायचं आहे, जिरे मोठ्या चमच्याने 1 चमचा टाकते, तीळ मोठ्या चमच्याने 2 चमचे टाकायचे आणि लालसर रंग येईपर्यंत गॅस लो फ्लेमवरती करून आपल्याला हे भाजून घ्यायचं आहे. तर अशा प्रकारे कलर चेंज झाला आहे, हे थंड करून घेऊया. तर या ठिकाणी मसाला थंड झालेला आहे, मिक्सरच्या जारमध्ये काढूया. व्हिडिओ थोडा लॉंग होईल त्याच्यामुळे मी थोडा स्पीडमध्ये व्हिडिओ केला आहे. चवीपुरतं मीठ, चवीपुरतं लाल तिखट टाकायचे, अगदी थोडीशी हळद टाकूया. गोडवापणासाठी 1 चमचा साखर टाकलेली आणि थोडंसं जाडसर असं ठेवून बारीक अशी पावडर करून घ्यायची. तर बघू शकता अशा प्रकारे बारीक करायचं आहे. तर हे एका बाउलमध्ये टाकते. जे काही साहित्य लागतं ते खाली डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये देते, एकदा नक्की चेक करा जेणेकरून तुम्हाला रेसिपी करताना इझी जाईल. तर आता चिंच गुळाची चटणी करण्यासाठी एक कढई ठेवली आहे, त्याच्यामध्ये एक 3 ते 4 इंच चिंच आहे ती टाकूया. ही मी 1 तास भिजायला ठेवली होती पाण्यामध्ये, अर्धी वाटी पाण्यात. गूळ टाकूया अर्धी वाटी. त्याच्यानंतर ना चवीसाठी अर्धा चमचा लाल तिखट टाकलाय. शक्यतो तर चिंच गुळाची चटणी जी आहे ते ऑप्शनल आहे, नाही टाकलं तरी चालेल. एक 3 ते 4 मिनटं झालेले आहेत, चिंच गुळाची चटणी तयार झाली आहे. गॅस बंद करून घेऊया. थंड झाल्यानंतर ना मिक्सरच्या जारमध्ये काढूया आणि एकदम होता होईल तेवढं आपल्याला ह्याची बारीक पेस्ट करून घ्यायची. ऑप्शनल आहे, नाही वापरला तरी चालेल, पण जे मेन चव आहे ना ते चिंच गुळाच्या चटणीनेच येते. तर ज्या कढईमध्ये आपण शिजायला ठेवलं होतं त्याच कढईमध्ये मी इथं चाळण ठेवली, त्याच्यावरती चिंच गुळाची चटणी टाकून सर्व चमच्याच्या साहाय्याने गाळून घेऊया. तर अशा प्रकारे तयार झाली, ती एका वाटीमध्ये काढते. तर हे या ठिकाणी चिंच गुळाची चटणी तयार आहे. त्याच्यानंतर मी इथं अर्धी वाटी बारीक शेव घेतली.
तयार केलेला मसाला घेतलेला आहे आणि त्याच्यानंतर मळून घेतलेलं पीठ. एकदा हाताने पूर्णपणे पीठ जे आहे ते मळून घेऊया, म्हणजे अजून जरा मऊसूदपणा येईल. अशा प्रकारे हे पीठ मऊ असायला पाहिजे. या पिठामध्ये साधारणतः 2 गोळे आपण करून घेणार आहोत. ज्या प्रकारे चपातीचा उंडा असतो त्याच्यापेक्षा थोडंसं मोठा घ्यायचा आहे. हलक्या हाताने अजून एकदा मॅश करून घेऊया आणि गोल करूया. अजिबात मैद्याचा वगैरे लाटताना वापर करायचा नाही. अगदी हलक्या हाताने आपण लाटून घेणार आहोत. जेवढं होता होईल तेवढं पातळ लाटण्याचा प्रयत्न करा, जेणेकरून भाकरवडी छान होईल. तर अशा प्रकारे बघू शकता चपातीसारखं मी पूर्णपणे पातळ अशी लाटी लाटून घेतलेली. तर याच्यावरती आपण जे साईडच्या कडा असतात ते काढून घेणार आहोत, जेणेकरून एकसारखी साईज येईल. तर साईडच्या कडा काढून घेऊया. चिंचगुळाची जी चटणी करून घेतली ती सर्व साईडने लावून घेणार आहोत. तर अशा प्रकारे जास्त पण आपल्याला चिंचगुळाच्या चटणीचा वापर करायचा नाही, कारण तुम्ही जास्त वापर केलात तर जी लाटी आहे ते नंतरनं मसाला भरल्यानंतरनं ओली होईल आणि तेलामध्ये हे जे आपण मसाला तयार करून घेतला आहे तो सुटला जाईल, त्याच्यामुळे जास्त लावायचं नाही. आणि थोडाफार एक 3 ते 4 चमचे मसाला टाकून घेतला आहे. 2-3 चमचे आपण शेव टाकणार आहोत. अशा प्रकारे तुमच्या आवडीनुसार शेवचा पण वापर करू शकता, पण शेवमुळे ना आतमध्ये खूप छान असं कुरकुरीतपणा येतो, त्यामुळे मी लावून घेतलं आहे. चिंच गुळाची जी चटणी केली ती साईडने मी इथे लावून घेते, जेणेकरून त्याचे पदर सुटणार नाहीत. अगदी हलक्या हाताने बेलण्याने आपण हे मसाला सर्व बाजूने पसरवून घेणार आहोत, जेणेकरून व्यवस्थित सर्व बाजूने एकसारखापणा येईल. त्याच्यानंतर अशा प्रकारे फोल्ड करायचं आहे. दुसरी स्टेप म्हणजे महत्त्वाची, थोडंसं सुद्धा यामध्ये स्पेस ठेवायचं नाही आहे. जेवढं होता होईल तेवढं आपल्याला पॅक करायचं आहे. अगदी हलक्या हाताने पसरवत जायचं आहे. त्याच्यानंतरनं जो फुगलेला थोडासा भाग असतो तो बोटाच्या साहाय्याने दाबायचा आहे. ही खूप महत्त्वाची टिप्स आहे, कारण यामध्ये थोडीशी जरी हवा राहिली ना तर आपले जे भाकरवडी आहेत ते व्यवस्थित असा मसाला त्यामध्ये भरला जात नाही आणि तेलामध्ये सुटू शकतो. त्यामुळे हे खूप महत्त्वाचं आहे की यामध्ये थोडंसुद्धा स्पेस ठेवायचं नाही. तर तुम्हाला जर हवा वाटत असेल तर अशा प्रकारे दाबू शकता. तर अशा प्रकारे गोल असं फिरवायचं आहे, जेणेकरून राहिलेली त्यामध्ये स्पेस असेल तर निघून जाईल. तर अगदी थोड्या थोडं अंतर ठेवून साधारणतः एक अर्धा अर्धा इंच एवढं मी अंतर ठेवून हे कापून घेते. तर यामधलं तुम्हाला एक दाखवते कशा प्रकारे हा मसाला भरला गेला आहे. बघू शकता थोडंसुद्धा स्पेस राहिला नाही, व्यवस्थित असा मसाला भरला गेलेला आहे. तसे मी याच प्रकारे सर्व मी इथं कापून घेतलेले आहेत. अगदी हलक्या हाताने आपल्याला दाबायचं आहे, कारण भाकरवडी जी आहे ती थोडी चपटी असते. तर अशा प्रकारे भरून घेतलेलं आहे. तर हे एका प्लेटमध्ये काढून घेऊया. हे तळताना आपण दुसरे बाकीचे तोपर्यंत लाटून घेणार आहोत.
तेल मेन तिसरी टिप्स म्हणजे तेल आपल्याला जास्त कडकडीत गरम करायचं नाही, नॉर्मल गरम करूनच हे तळून घ्यायचे. जेवढे बसतील तेवढे यामध्ये सोडायचे आहेत. जर सेकंड टाईम वेळेस जेव्हा तुम्ही भाकरवडी तळसाल, तेल गरम असेल जास्त तर गॅस एक 2 ते 3 मिनटं आपल्याला बंद करायचे आणि परत मग दुसऱ्या स्टेपला आपण हे तळून घेणार आहोत. जास्त गरम असताना त्याच्यावर बबल्स येतात, त्याच्यामुळे तेल नॉर्मल गरम पाहिजे. लो फ्लेमवरती ठेवून आपण हे लालसर रंग येईपर्यंत इथं तळून घेतलेले आहेत, बघू शकता. तर हे एका प्लेटमध्ये काढून घेऊया आणि सेम याच प्रकारे बाकीचे भाकरवडी मी तळून घेते. तर अशा प्रकारे गोड, आंबट, तिखट आणि मिठाचा फ्लेवर असे आपले कुरकुरीत खमंग असे भाकरवडी तयार आहेत. तर बघू शकता आतपर्यंत याचा मसाला वगैरे कशा प्रकारे भरला गेला आहे. आजची ही रेसिपी तुम्हाला कशी वाटली ते नक्की सांगा. व्हिडिओ जर आवडला असेल तर नक्की चॅनल लाईक, शेअर, सबस्क्राईब करा. कमेंट्स बॉक्समध्ये नक्की सांगा व्हिडिओ कसा वाटला. व्हिडिओ पाहिल्याबद्दल.